आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. मार्च महिन्याच्या पेन्शन संदर्भात बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगानं मार्च महिन्याच्या पेन्शन संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. मार्च महिन्याच्या पेन्शन संदर्भात बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या, ज्यामध्ये फेब्रुवारी महिन्यासोबत जे वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्त्याची थकबाकी फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत देणं अपेक्षित होतं, त्या बऱ्याच पेन्शनधारकांना त्याचा लाभ अद्याप मिळाला नाही. त्यामुळे मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत ज्या पेन्शनधारकांचा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी शासनाकडे बाकी आहे, ती निश्चितच मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत दिली जाणार आहे. दुसरी मार्च महिन्याच्या पेन्शन संदर्भातली महत्त्वाची अपडेट अशी की मार्च महिन्याचं पेन्शन, मार्च महिन्याचं वेतन हे रमजान ईद निमित्त आणि गुढीपाडवा निमित्त तीस मार्च पूर्वी करण्यात यावं अशी मागणी पेन्शनधारक त्यांच्या संघटनेकडनं, शासनाकडनं होत आहे. तसंच राज्य सरकारी कर्मचारी सुद्धा मार्च महिन्याचं वेतन हे तीस मार्च पूर्वी किंवा वेळेवर व्हावं अशी मागणी करत आहेत आणि त्यासाठी शासन हे सकारात्मक आहे. शासनानं अनुदान सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मार्च महिन्याच्या पेन्शनसाठी जे अनुदान उपलब्ध गर असणं गरजेचं आहे ते अनुदान आता उपलब्ध आहे. सोबतच वाढीव महागाई भत्ता आणि त्याची थकबाकी जर मिळाली नसेल तर ती सुद्धा मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत निश्चितच दिली जाणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.